रामकृष्ण हरी मंडळी, आज ही तुडुंब वाहणारी नदी साधीसुधी नाही. संत गोरा कुंभार म्हणून ओळखले जाणारे वैराग्याचे महामेरू संत गोरा कुंभार हीच ती त्यांची नदी. तेरणा नदी तेरगावी येथे वसाहती झालेली तेरणा ही नदी आज तुडुंब भरून वाहत आहे. बरेच वर्षानंतर कोरडवाहू असणारी ही नदी आज तुडुंब भरून वाहत आहे मंडळी. मन प्रसन्न करणारे हे विचलित दृश्य आपल्याला दिसत आहे. अद्भुत नजराना तेर या गावच्या संत गोरा कुंभार यांच्या शेजारी असणारी तेरणा ही नदी आज तुडुंब भरून वाहत आहे मंडळी. खूप काही दुष्काळ असलेले तेर हे गाव बऱ्याच वर्षानंतर आज तेर ह्या गावी मन प्रसन्न करणारी बातमी आणि डोळ्याने बघणारे अद्भुत दृश्य आपण बघत आहात मंडळी. संत गोरा कुंभार म्हणून ओळखले जाणारे वैराग्याचे महागुरु, प्रति पंढरपूर म्हणून ओळख असणारे तगर हे नावाने ओळख असणारे तेर हे गाव मंडळी. आजचा नजराना खूप प्रचलित करणारे दृश्य आपल्याला दिसत आहे मंडळी. हेच व्हिडिओ आवडला तर मंडळी लाईक.